श्रोते हो, श्राव्यकथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आपल्याला आम्ही आमच्या चॅनलवरती वेळोवेळी विविध पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर केलेल्या आहेत आणि आपण त्याला चांगला प्रतिसाद देखील दिलेला आहे. आपल्याला आमच्या या चॅनलवरील यापूर्वीचे ऑडिओ व्हिडिओ बघायचे असतील तर आपण चॅनलच्या लिंकला अवश्य क्लिक करा. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेल्या विविध पोलीस तपास कथा, डिटेक्टिव्ह कथा सादर करत आहे. याच सिरीजमध्ये मी आपल्याला सध्या श्रीकांत सिनकर यांनी लिहिलेली एक विलक्षण पोलीस तपास कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे आलं आलं होकायंत्र आलं. या कथेच्या या आधीच्या भागात बघितलं की पुण्याला ब्लू स्टार हॉटेलमध्ये एका व्यक्तीचा खून झालेला आहे आणि त्या व्यक्तीचा शिरविरहित मृतदेह हॉटेलच्या रूममध्ये सापडलेला आहे. तेथे सापडलेल्या कागदपत्रांवरून या व्यक्तीचं नाव मधुकर आपटे आहे असं पुण्याचे C I D inspector Deshpande यांना माहीत झालं आहे. याच दिवशी मुंबईला बांद्रा येथे हायवेजवळ एक धडविरहित शिर मिळून येतं आणि त्याचा तपास इन्स्पेक्टर जयकर करत आहेत. इन्स्पेक्टर जयकर आणि इन्स्पेक्टर देशपांडे हे दोघेही सुरुवातीला वेगवेगळ्या मर्डरचा तपास समजून करत आहेत, परंतु नंतर त्यांच्या लक्षात येतं की पुण्याला सापडलेलं धड आणि मुंबईला सापडलेलं शिर हे एकाच व्यक्तीचं आहे आणि या तपासासाठी सुरुवातीला दोघेही मुंबईत तपास करतात आणि आता दोघेही पुण्याला तपासासाठी आलेले आहेत. या कथेचा पुढील भाग. इकडे पुण्यात देशपांडेंच्या सहाय्यकांनी देखील उत्तम कामगिरी केली होती. त्यांनी पुण्यातील वेगवेगळ्या बुक सेलर्सना गाठून मधुकर आपटेची चौकशी केली होती. हे बहुतेक बुक सेलर्स मधुकर आपटेला ओळखत होतेच, त्याच्याकडून पुस्तकेही घेत होते. परंतु गेल्या सात आठ दिवसात मधुकर आपटे आपल्या दुकानात आला नसल्याचं या दुकानदारांकडून देशपांडेंच्या सहाय्यकांना समजलं होतं. पुणा सी I डीने ब्लू स्टारमध्ये काढलेले हेडलेस बॉडीचे फोटो बुक सेलर्सना दाखवले होते. मराठी पुस्तकं विकणाऱ्या तेही पुण्यातील बुक सेलर्सना हे असे भयानक फोटो पाहण्याची सवय नव्हती, त्यामुळे हे फोटो पाहताच या विक्रेत्यांची नेमकी काय अवस्था झाली असेल याची आपल्याला सहज कल्पना करता येते. मात्र हा मृतदेह मधुकर आपटेचा नसावा असं मत काही जणांनी व्यक्त केलं होतं. परंतु पोलिसांच्या या चौकशीमुळे पुण्यातील प्रकाशन क्षेत्रात त्याच दिवशी अठ्ठावीस तारखेला संध्याकाळपर्यंत मुंबईचे प्रकाशक मधुकर आपटे यांचा खून झाल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली होती.
यावरून एक गोष्ट सिद्ध होत होती की मधुकर आपटे हा जरी पुण्यातच होता असं जरी गृहीत धरलं असतं तरी तो त्या काळातील आपल्या वास्तव्यात पुण्यातील कोणाही बुक सेलर्सना भेटला नव्हता. मग हा मधुकर आपटे पुण्याला कशासाठी आला होता? त्याचं प्रयोजन काय होतं? मधुकर आपटे विरुद्धचा संशय अधिक वाढीस लागला होता. एकोणतीस तारखेला सकाळी ही बातमी पुण्यातील दैनिकात प्रसिद्ध झाली होती. पुणा सीआयडीचे कुत्रे एका रिक्षा तळापर्यंत गेले होते आणि म्हणूनच सीआयडीनी रिक्षा युनियन बरोबर संपर्क साधून ब्लू स्टार हॉटेलजवळील रिक्षा तळापासून रात्री अकरा साडे अकराच्या सुमारास कोणी रिक्षावाल्याने अशा पॅसेंजरला की ज्याच्या हातात गुलाबी कागद गुंडाळलेला खोका होता त्याला कुठे सोडले असल्यास त्या रिक्षावाल्याने ताबडतोब सीआयडी बरोबर संपर्क साधावा अशी विनंती केली होती. या बातमीप्रमाणे नारायण नावाचा एक रिक्षा चालक आपल्या युनियनच्या कार्यवाहासह सीआयडी ऑफिसात येऊन पोहोचला होता. वर्तमानपत्रात प्रसिद्ध झालेली बातमी नारायणने वाचली होती. हा नारायण सत्तावीस तारखेला रात्री अकरा वाजल्यापासून ब्लू स्टार जवळील रिक्षा तळावर पॅसेंजर्सची वाट पाहत होता. आता नटराज, डेक्कन किंवा अलका या तीनपैकी कुठल्या तरी थिएटर बाहेर गाडी नेऊन लावावी असा विचार तो करत असताना एक माणूस घाईघाईने नारायणच्या रिक्षापाशी आला होता. त्याच्या तोंडात जळकी सिगरेट होती आणि हातात गुलाबी कागद गुंडाळलेला एक खोका होता. तो नारायणने पाहिला होता. रिक्षात बसता बसता त्या माणसाने तोंडातील जळती सिगरेट टाकून दिली आणि म्हणाला, पुणा स्टेशन. हा माणूस कसल्या तरी विचारात दंग झाला आहे हे नारायणने ओळखले. तो रिक्षात बसवलेल्या आरशातून अधूनमधून नारायणकडे पाहतही होता. पुणा स्टेशन येईपर्यंत हा माणूस सारखा सिगरेट ओढत होता. स्टेशनजवळ येताच त्या माणसानं तिथंच असलेल्या भगवती लॉजपाशी रिक्षा थांबवण्यास सांगितलं आणि रिक्षाचे भाडे देऊन तो सरळ त्या लॉजमध्ये शिरला. नारायण जेव्हा सीआयडी ऑफिसात आला होता तेव्हा सकाळचे दहा वाजले होते. तारीख होती एकोणतीस जानेवारी. या दिवशी मुंबईत दुपारी दोन वाजता कोणता प्रकार घडला होता ते वर आलेलंच आहे. एकोणतीस तारखेला सकाळी दहा वाजता पुण्यातून निघालेली डेक्कन क्वीन मुंबईच्या हद्दीत शिरली होती. तिने घाटकोपर स्टेशनही पार केले होते. पुणा सीआयडीने मग वेळ घालवला नाही. नारायणला बरोबर घेऊन पुणा सीआयडी स्टेशनजवळील भगवती लॉजवर पोहोचले आणि तिथे त्यांना चौकशीत अधिक माहिती उपलब्ध झाली. दिनांक चोवीस जानेवारी रोजी दुपारी बाराच्या सुमारास या भगवती लॉजमध्ये एक इसम आला होता आणि केवळ एका दिवसासाठी त्याने या लॉजमध्ये स्वतंत्र रूम बुक केली होती. तो त्याच रात्री बाराच्या सुमारास ती रूम सोडणार होता.
त्या इस्माने लॉजच्या रजिस्टरमध्ये आपले नाव मधुकर आपटे असे दिले होते आणि मुंबईतील विलेपार्ले येथील आपला पत्ता दिला होता. या लॉजचा मॅनेजर शहा आणि निवृत्ती नावाचा नोकर या मधुकर आपटेचे जे वर्णन करत होते तेच वर्णन नारायण रिक्षावाला करत होता. इतकंच नव्हे तर ब्लू स्टारमधील राजाराम दोनशे चार नंबरच्या रूममध्ये गुलाबी कागदाचा खोका घेऊन आलेल्या पाहुण्याचं जे वर्णन करत होता तेही वर्णन या मधुकर आपटेला लागू पडत होते. त्यावेळी खुद्द देशपांडे मुंबईला गेले असल्यामुळे सी I D अधिकारी काहीसे गोंधळात पडले होते. या लॉजमधील निवृत्ती नोकराने आणि मॅनेजर शहाने लॉजमध्ये असलेल्या मधुकर आपटेबद्दल अधिक माहिती पुरवली, जी या खून प्रकरणावर जरा जास्त प्रकाश जोड टाकत होती. हा मधुकर आपटे दुपारी शहा आणि निवृत्तीजवळ या परिसरात एखादा लहानसा प्रेस कुठे आहे याची चौकशी करत होता. भगवती लॉजच्या मागच्या गल्लीत एक छोटासा प्रेस होता. तो प्रेस खुद्द निवृत्तीने मधुकर आपटेला दाखवला आणि तो परत लॉजवर आला. या प्रेसमध्ये मधुकर आपटेने काय छापायला दिले ते मात्र निवृत्तीला माहीत नव्हते. दुपारी एक वाजता मधुकर आपटे पुन्हा लॉजवर आला आणि त्याने निवृत्तीला एक सोडा आणण्यास सांगितले. निवृत्ती सोडा घेऊन आला तेव्हा मधुकर आपटे विस्की पिण्याची तयारी करत होता. त्या रात्री अकरा वाजल्यापासून ते बारा सव्वा बारा वाजेपर्यंत मधुकर आपटे एक पॉइंट विस्की पित होता. दुपारी मात्र तो एक क्वार्टर विस्की प्यायला होता. सकाळी आणि रात्री मधुकर आपटेने त्या लॉजवर ऑमलेट पाव खाल्ले होते. या लॉजवर मधुकर आपटेला तळमजल्यावरचीच पाच नंबरची खोली देण्यात आली होती. निवृत्तीच्या म्हणण्याप्रमाणे मधुकर आपटे सारखा सिगरेट ओढत होता आणि ती सिगरेट पनामाच होती. पनामाचं पाकिट आणि लायटर टेबलावरच पडलेलं होतं. त्या रात्री मधुकर आपटेने साडेबारा वाजता खोली सोडली आणि आपण आता कोल्हापूरला जात आहोत आणि सत्तावीस तारखेला सबंध दिवसात कधीही येऊ असं सांगून त्यानं सत्तावीस तारखेचे त्याच लॉजमध्ये बुकिंगही करून ठेवले होते. आता सी I D party समोर प्रश्न उभा राहिला की रात्री साडेबारा वाजता मी कोल्हापूरला जातो असं सांगून लॉज सोडून गेलेला मधुकर आपटे खरोखरच कोल्हापूरला गेला का आणखीन कुठे? एक गोष्ट मात्र खरी होती की रात्री एकच्या सुमारास पुण्याहून कोल्हापूरला जाण्यासाठी मधुकर आपटेला महालक्ष्मी एक्सप्रेस ही गाडी होती. मधुकर आपटेसारखा विमानानेही पुण्याला येणारा माणूस फर्स्ट क्लासनेच कोल्हापूरला गेला असावा, तिथे चौकशी करावी म्हणून सी I D party थेट पुणा स्टेशनवर आली. इथे त्या रात्रीच्या महालक्ष्मी एक्सप्रेसच्या पुण्याहून जाणाऱ्या फर्स्ट क्लासच्या प्रवाशांची यादी चेक करण्यात आली. या यादीत मधुकर आपटेचं नाव नव्हतं. मात्र त्याच गाडीच्या एअर कंडिशन टू टायर या यादीत मधुकर आपटे नाव सापडलं. ताबडतोब पुणे कोल्हापूर महालक्ष्मी एक्सप्रेसचे रिझर्वेशन फॉर्म्स तपासण्यात आले. सी I डीच्या सुदैवानं त्यांना त्या फॉर्ममध्ये मधुकर आपटेने स्वतःच्या हस्ताक्षरात भरलेला रिझर्वेशन फॉर्म सापडला. याही फॉर्ममध्ये विलेपार्ले येथीलच पत्ता दिला होता.
मधुकर आपटे ज्या प्रेसमध्ये गेला होता तो प्रेस दाखवण्यासाठी निवृत्ती पण बरोबर होता. त्या निवृत्तीने अधिक माहिती दिली की चोवीस तारखेला रात्री लॉज सोडून गेलेला मधुकर आपटे खरोखरच सत्तावीस तारखेला सकाळी साडेसातच्या सुमारास भगवती लॉजवर आला होता. त्याला पुन्हा पाच नंबरचीच खोली देण्यात आली. त्या दिवशी दुपारी तो पुन्हा व्हिस्कीच प्यायला. या व्हिस्कीच्या रिकाम्या बाटल्या निवृत्तीने लॉजमध्ये जमा करून ठेवल्या होत्या. त्या बाटल्या डायरेक्टर स्पेशलच्या होत्या. सत्तावीस तारखेला संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास मधुकर आपटे लॉजमधून बाहेर पडला. तो थेट रात्री बाराच्या सुमारास लॉजवर आला. यावेळी तो नारायणच्या रिक्षाने आला होता. यावेळी त्याच्या हातात गुलाबी कागद गुंडाळलेला खोका होता. हा खोका कसला आहे असं निवृत्तीने सहज मधुकर आपटेला विचारलं होतं. त्यावेळी उद्या मुंबईला लग्नाला जायचंय, ते प्रेझेंट मी घेतलंय, उद्या सकाळी मला सहा वाजता उठव असं मधुकर आपटे निवृत्तीला म्हणाला होता. त्याप्रमाणे अठ्ठावीस तारखेला सकाळी मधुकर आपटे बरोबर सात वाजता लॉज सोडून निघून गेला. आता पुन्हा सी I D पार्टीचं विचारचक्र सुरू झालं. जर अठ्ठावीस तारखेला मधुकर आपटे खरोखरच डेक्कन क्वीननी मुंबईला गेला असेल तर तो फर्स्ट क्लासनेच गेला असणार. आता पुन्हा अठ्ठावीस तारखेला पुण्याहून मुंबईला जाणाऱ्या डेक्कन क्वीनच्या प्रवाशांची यादी तपासण्यात आली. सी I डीच्या अंदाजाप्रमाणे या यादीत मधुकर आपटेचं नाव सापडलं. लगेच रिझर्वेशन फॉर्म शोधून काढण्यात आला. या फॉर्मवर मधुकर आपटे हे नाव आणि विले पार्ल्याचा पत्ता दिलेला होता. सी I डीच्या नेहमीच्या पद्धतीने जिथे जिथे कागदोपत्री पुरावा मिळाला होता तिथे तिथे लगेच झेरॉक्स कॉपी काढण्यात आली होती आणि प्रत्यक्ष केस सुरू असताना संबंधितांना समन्स पाठवून मूळ कॉपीसह कोर्टात बोलावण्यात येणार होते. आरोपी धरला गेल्यानंतर हा सारा पुरावा पाहूनच तो गर्भगळीत होतो आणि भराभर आपला गुन्हा कबूल करतो. हे खास एक जयकर यांचं टेक्निक होतं. निवृत्तीला बरोबर घेऊन C I D party Madhukar Apte ज्या प्रेसवर गेला होता त्या प्रेसवर येऊन पोहोचली. या चौकशीत एक वेगळीच माहिती बाहेर आली. दिनांक चोवीस रोजी सव्वा बाराच्या सुमारास एक माणूस या गजानन प्रिंटिंग प्रेसमध्ये आला होता आणि त्यानं या प्रेसमध्ये मधुकर आपटे या नावाची शंभर व्हिजिटिंग कार्ड्स आणि एक रिसीट बुक छापायला दिलं होतं. कोणत्याही परिस्थितीत त्याला हे छपाई काम सत्तावीस जानेवारीपर्यंत पाहिजे होते. आपण मुंबईचे एक प्रकाशक आहोत आणि आपणास पुण्यात एक मोठी ऑर्डर मिळते आहे, म्हणून आपणास सत्तावीस तारखेस पूर्ण काम करून पाहिजे आहे. त्यासाठी तो अर्जंट चार्ज देण्यास तयार होता. या कामाचे बिल एकशे पंच्याहत्तर रुपये होत होते. प्रेस मालक मोरे याने त्या माणसाकडून शंभर रुपये ॲडव्हान्स घेतले आणि सत्तावीस तारखेला सकाळी दहा वाजता आपण काम पुरं करू असं त्या माणसाला सांगितलं होतं. त्याप्रमाणे सत्तावीस तारखेला संध्याकाळच्या सुमारास हा माणूस छपाईचे काम घेऊन गेलाही होता. प्रेस मालक मोरेने या माणसास एकशे पंच्याहत्तर रुपयांची रिसीट पण दिली होती.
त्याने जे रिसीट बुक आणि व्हिजिटिंग कार्ड छापली होती त्याचा नमुना आपल्याजवळ ठेवला होता. सी I D पार्टीनं या मोरेचा योग्य तो जबाब घेतला. सी I D ऑफिसात जयकरांनी समाधानाचा श्वास सोडला. मधुकर आपटेबद्दल त्यांचा संशय अधिक बळावला होता. त्यांच्यासमोर आता दोन प्रश्न उभे राहिले होते. एक म्हणजे सकाळी साडेनऊच्या सुमारास ब्लू स्टारमधून बाहेर पडलेला मधुकर आपटे दुपारी बारा वाजता भगवती लॉजवर आला होता हे अगदी खरं होतं, सिद्धही झालं होतं. परंतु साडेनऊ ते बारा या मधल्या काळात तो कुठे होता? खेरीज तो त्याच दिवशी कोल्हापूरला का गेला? तिकीट काढलं म्हणून माणूस प्रवास करतोच असं नाही. मधुकर आपटे जर कोल्हापूरला गेला असेल तर तो तिथे का गेला असावा? या दोन प्रश्नांची उत्तरं मधुकर आपटे देऊ शकत होता. जयकर सी I D ऑफिसात बसून पुढची हालचाल कोणती करावी याचा विचार करत होते. तेव्हा संध्याकाळचे सात वाजले होते. नेमका त्याच वेळी मुंबईहून सब इन्स्पेक्टर कामतांचा फोन सी I D ऑफिसात आला. तो फोन जयकरांना देण्यात आला. बोला कामत, जयकर अधीरतेने म्हणाले. Good news sir, missing complaint आज दुपारी घाटकोपर पोलीस स्टेशनला रेकॉर्ड झाली आहे. मिसिंग पर्सनचं नाव आहे गिरिधरलाल मेहता. तो कागदाचा व्यापारी आहे. त्याच्या मुलाने महेशने कंप्लेंट दिलेली आहे. गिरिधरच्या डाव्या पायावर भाजल्याची खूण आहे. शिवाय छातीवर चामखिळी आहे. महेशने हेडचा फोटो ओळखला आहे. शिवाय तो चोवीस तारखेला सकाळी मधुकर आपटे नावाच्या एका मराठी प्रकाशकाबरोबर पुण्याला गेला असल्याचं महेश म्हणतोय. तुम्ही महेशला आणि त्याच्या नातेवाईकाला घेऊन ताबडतोब आपल्या गाडीनं इथे सी I D ऑफिसला पुण्याला या. तसेच आपल्या कदम ऑफिसरना आपटेच्या घरी पाठवून त्याला अरेस्ट करून सकाळच्या डेक्कन एक्सप्रेसने पुण्याला आणा. सर, मधुकर आपटे हा एक लाख वीस हजार रुपये गिरिधरलालला देणं होता. कागद खरेदीची ही रक्कम बाकी होती. गिरिधरलालच्या वकिलाने आपटेला नोटीस पण दिली होती. कदमना सांगा आपटेच्या घरी आत्ताच्या आत्ता जा, त्याच्या घराची झडती घ्या. या झडतीत जे जे महत्वाचं वाटलं ते सारं घेऊन या. आम्हाला इथं बराच पुरावा मिळाला आहे. तुम्ही महेशला आणि त्याच्या नातेवाईकांना बरोबर घेऊन निघा. मी सी I D ऑफिसातच आहे. मी आता पुढची चौकशी करतो आहे. जयकरांनी फोन बंद केला आणि मुंबईत काय घडलं ते देशपांडेंना सांगून ते म्हणाले, चला, मेलेला माणूस कोण आहे ते तर आपल्याला समजलं आहेच. आता आपला पुढचा प्रवास सुरू. ज्यांनी मधुकर आपटे आणि गिरिधरलालला प्रत्यक्ष बघितलं आहे त्यांना अगोदर भेटू. सर्वात प्रथम गजानन प्रेसचा मालक मोरेला गाठू. पण आपल्याकडे मधुकर आपटेचा फोटो कुठे आहे? देशपांडेंनी विचारलं. आहे की. आपली ब्रीफकेस उघडून त्यातून दुपारी मधुकर आपटेकडून पन्नास रुपये किमतीचे खरेदी केलेले पुस्तक बाहेर काढत जयकर पुढे म्हणाले, हे ज्या नटाचं आत्मचरित्र आहे तो नट मधुकर आपटेचा चांगला दोस्त असला पाहिजे आणि म्हणूनच मधुकर आपटेने या नटाबरोबर स्वतःचा फुल साईज फोटो काढून या पुस्तकाच्या मधोमध आर्ट पेपरवर छापला आहे. हा पहा तो फोटो. जयकरांनी जेव्हा तो फोटो देशपांडेंना दाखवला तेव्हा देशपांडे सरदच झाले.
जयकर म्हणाले, आपण पोलीस आहोत म्हणून दुपारीच मधुकर आपटेचा त्याच्या घरातील त्याच्या बायकोबरोबर काढलेला फोटो काढून आणला असता, परंतु आरोपीला अटक न करता त्याच्याविरुद्ध मी अगोदर पुरावा जमा करतो, मग त्याला अटक करतो. या पुस्तकात मधुकर आपटेचा फोटो पाहून मी हे पुस्तकच विकत घेतले. शिवाय रिसीटही घेतली आहे. रिसीटतला फरक आपल्याला लक्षात आला होता, परंतु रिसीट घेण्यामागे माझा एक उद्देश होता. तो म्हणजे मधुकर आपटेंचं हस्ताक्षर आपल्या हाती लागणार आहे. आता या रिसीटवरून त्याचं हॉटेलच्या रजिस्टरमधील हस्ताक्षर ताडून पाहता येईल. शिवाय तुमच्या अधिकाऱ्यांनी कोल्हापूर आणि मुंबई अशा रिझर्वेशन फॉर्म्सच्या ज्या झेरॉक्स कॉपीज काढून आणल्या आहेत त्याही त्या मूळ रिसीटबरोबर जुळतात का पाहू. चला आता आणखीन थोड्याच वेळात पुणा सीआयडीची गाडी गजानन प्रेसच्या दारात येऊन थांबली. मोरे ही पोलीस पार्टी पाहून पुन्हा एकदा घाबरला, पण त्यांना धीर देऊन जयकरांनी या पुस्तकातील फोटो मोरेला दाखवत म्हणाले, या माणसाला ओळखता का तुम्ही? हो, हाच तो. यानेच माझ्याकडून व्हिजिटिंग कार्ड्स आणि रिसीट बुक छापून घेतले होते. जयकरांनी तिथून थेट भगवती लॉज गाठले. सुदैवाने मॅनेजर शहा आणि निवृत्ती तिथेच होते. त्या दोघांनाही पुस्तकातील फोटो दाखवण्यात आला. तो फोटो शहा आणि निवृत्तीने ताबडतोब ओळखला. लॉजच्या रजिस्टरमधील मधुकर आपटेचं हस्ताक्षर मूळ रिसीटच्या हस्ताक्षराबरोबर ताडून पाहिलं, ते बरोबर जुळत होतं. त्यानंतर जयकर थेट ब्लू स्टार हॉटेलवर येऊन पोहोचले. इथे सुदैवाची गोष्ट अशी होती की चोवीस तारखेला दुपारपासून साताऱ्याला जाण्यासाठी ज्या कुलकर्णीने रजा घेतली होती तो कुलकर्णी रजेवरून परत आला होता. जयकरांनी प्रथम कुलकर्णीला मधुकर आपटेचा फोटो दाखवला. तो फोटो कुलकर्णींनी लगेच ओळखला आणि चोवीस तारखेला हाच माणूस मधुकर आपटे या नावाने आपल्या हॉटेलात उतरला असल्याचं त्यानं जयकरांना सांगितलं. राजाराम मात्र गोंधळला होता. मधुकर आपटेचा फोटो त्याने ओळखला होता, परंतु तो मधुकर आपटे म्हणून नव्हे तर सत्तावीस तारखेला रात्री दोनशे चार नंबर खोलीत आलेला पाहुणा, डायरेक्टर स्पेशल विस्की पिणारा आणि सतत पनामा सिगरेट ओढणारा माणूस म्हणून त्याने तो फोटो ओळखला होता. आता जयकरांनी राजारामला बांद्र्याला सापडलेल्या हेडचा फोटो दाखवला. हा फोटो राजारामनं मधुकर आपटे म्हणून ओळखला, तर कुलकर्णीने तो फोटो पाहून चोवीस तारखेला सकाळी साडे अकरा वाजता हॉटेलवर आलेला मधुकर आपटेचा मित्र म्हणून तो फोटो ओळखला. हॉटेलच्या रजिस्टरमधील हस्ताक्षर मधुकर आपटेच्या हस्ताक्षराबरोबर जुळत होतं. त्याच रात्री एकच्या सुमारास नारायण रिक्षावाल्याचे घर गाठण्यात आले. त्यानेही गुलाबी कागदात गुंडाळलेला खोका घेऊन आपल्या रिक्षात बसून भगवती लॉजवर आलेला इसम हाच म्हणून मधुकर आपटेचा फोटो ओळखला होता.
इथपर्यंत जयकरांचं काम व्यवस्थित झालं होतं. पन्नास रुपयात विकत घेतलेल्या एका पुस्तकरूपी होकायंत्राने त्यांच्या तपासकामाची दिशा अधिक उजळ केली होती. जयकर मोठ्या समाधानाने सीआयडी ऑफिसवर परतले. ते ज्यांना ज्यांना भेटले होते त्या सर्वांना दुसऱ्या दिवशी सकाळी दहा वाजता सीआयडी ऑफिसात बोलवले होते. मधुकर आपटे खरंच कोल्हापूरला गेला होता का हा प्रश्न होताच. म्हणून जयकरांनी देशपांडेंच्या एका सहाय्यक अधिकाऱ्यास कोल्हापूरला पाठवून दिले होते. पुणे ते कोल्हापूर एअर कंडिशन टू टायर्सचे जे तिकीट मधुकर आपटेने काढले होते त्या तिकिटाचा नंबर शिवाय बर्थ नंबर वगैरे पुणा सीआयडींना समजला होता. आता हे तिकीट कोल्हापूर स्टेशनच्या टी सीकडे जमा झाले की नाही हे त्या अधिकाऱ्यास पाहायचे होते. याशिवाय महालक्ष्मी एक्सप्रेसचा ए सी क्लासचा जो कोणी अटेंडंट होता त्याच्या चार्टवरून मधुकर आपटे खरोखरच कोल्हापूरला गेला होता का तेही त्या अधिकाऱ्यास समजणार होते. हा चार्ट त्या कोल्हापूर स्टेशन मास्टरकडे बघण्यास मिळणार होता. शिवाय मधुकर आपटे सत्तावीस तारखेला सकाळी साडेसातच्या सुमारास भगवती लॉजवर पोहोचला होता. म्हणजेच तो कोल्हापूरहून आदल्या रात्री मुंबईसाठी सुटणाऱ्या सह्याद्री एक्सप्रेसमध्ये बसला असणार हे उघड होतं. जेव्हा कोल्हापूर ते पुणे हा प्रवासही मधुकर आपटेने फर्स्ट क्लासनेच केला असणार हे गृहीत धरून तसे तिकीट मधुकर आपटेने काढले होते किंवा कसे तेही या अधिकाऱ्याला पाहायचे होते. शिवाय त्याने कोल्हापुरात कोणता पत्ता दिला आहे तेही शोधून हा अधिकारी त्या पत्त्यावर पोहोचणार होता. हा अधिकारी तसा तडफदार होता. तो त्याच रात्री आपल्या एका शिपायासह आपल्या मोटरसायकलवरूनच कोल्हापूरला रवाना झाला. रोड मार्गे हा अधिकारी महालक्ष्मी एक्सप्रेसच्या अगोदर कोल्हापूरला पोहोचणार होता. त्या रात्री दीडच्या सुमारास मुंबई सीआयडीची स्टेशन वॅगन पुन्हा सीआयडीच्या ऑफिसच्या दारात येऊन थांबली. जयकर जेव्हा चौकशीसाठी पुणा सीआयडी ऑफिसातून बाहेर पडले होते तेव्हा रात्री मुंबई ऑफिसातून त्यांना फोन आला होता की सब इन्स्पेक्टर कामत महेश आणि त्यांच्या नातेवाईकांना बरोबर घेऊन मुंबईहून निघाले आहेत आणि सब इन्स्पेक्टर कदम यांनी मधुकर आपटेला अटक करून त्याच्या घराची झडती घेतली आहे. कदम उद्या सकाळी डेक्कन एक्सप्रेसने मधुकर आपटेला बरोबर घेऊन पुण्याला येत आहेत. हे दोन्ही निरोप जयकरांना कळवण्यात आले. जयकरांनी समाधानाचा श्वास सोडला. साऱ्या गोष्टी त्यांच्या मनासारख्या घडून आल्या होत्या. एकच गुंतागुंतीचा प्रश्न शिल्लक राहिला होता, तो असा की जर हा खून मधुकर आपटेनेच केला आहे तर मग त्याने गिरीधरलालची मधुकर आपटे या नावाची व्हिजिटिंग कार्ड्स का छापून घेतली असतील? शिवाय स्वतःचाच पत्ता का छापला? खेरीज स्वतःच्या प्रकाशन संस्थेचे रिसीट बुक का छापून घेतले? या प्रश्नांची उत्तरं साक्षात मधुकर आपटेच देऊ शकत होता. कामतांबरोबर पुण्यात आलेला महेश मेहता बराच भांबावून गेला होता. आपल्या वडिलांचा असा अमानुष खून झाल्याचं समजताच कोण भांबावून जाणार नाही. महेश मेहता देत असलेल्या माहितीचे सार थोडक्यात असं होतं. गिरीधरलाल मेहता हे कागदाचे व्यापारी होते. मधुकर आपटे आपल्या प्रकाशन व्यवसायासाठी त्यांच्याकडून वरचेवर कागद घेत होता. परंतु जवळजवळ वर्ष दीड वर्षात मधुकर आपटेनं गिरीधरलालना त्यांचं बिलच दिलं नव्हतं. त्यामुळे गिरीधरलालही काहीसे अस्वस्थ झाले होते आणि अखेरचा उपाय म्हणून त्यांनी आपल्या वकिलामार्फत मधुकर आपटेला कायदेशीर नोटीस दिली होती. या नोटिशीवर मधुकर आपटे एक दोन वेळाला त्यांना येऊन भेटला होता आणि त्याने पुण्याला माझे बरेच येणे आहे असे सांगून आपण दोघे एक दिवस पुण्याला जाऊया, तिथे मी तुम्हाला साठ हजार रुपये तरी नक्की देतो असं सांगितलं होतं आणि गिरीधरलालनेही या गोष्टीला मान्यता दिली होती. दिनांक तेवीस जानेवारी रोजी दुपारी तीनच्या सुमारास मधुकर आपटे गिरीधरलालना फोर्टमध्ये त्यांच्या ऑफिसात भेटला होता आणि बहुधा उद्या आपण पुण्याला जाऊ, मी रात्री तुम्हाला फोन करेन असं त्याने गिरीधरलालना सांगितलं होतं. त्याप्रमाणे त्याच रात्री त्याने गिरीधरलालना फोन करून मी पुण्याला हॉटेलमध्ये रूम बुक करून ठेवली आहे असे सांगितले होते. परंतु पंचवीस तारखेला कोल्हापुरात आमच्या एका नातेवाईकाचे लग्न असल्याने कदाचित मी पहाटे खाजगी गाडीने आमच्या फॅमिलीबरोबर पुण्याला जाईन. चोवीस तारखेस मी जर तुम्हाला भेटीला भेटलो नाही तर तुम्ही मला चोवीस तारखेला रात्री साडे अकरापर्यंत हॉटेलमध्ये भेटा असंही सांगितलं होतं. मूळ योजनेप्रमाणे चोवीस तारखेला सकाळी गिरीधरलाल आणि मधुकर आपटे हे दोघे सकाळच्या डेक्कन एक्सप्रेसने पुण्याला जाणार होते. परंतु कोल्हापुरातील लग्नामुळे हा बेत बदलण्यात आला होता. पुण्याहून दोन दिवसात गिरीधरलाल मुंबईला परतणार होते, परंतु चोवीस तारखेला पुण्याला गेलेले गिरीधरलाल दोन दिवसात परतले नाहीत. हे पाहून मुंबईत त्यांची घरची मंडळी काळजीत पडली. त्यांना पुण्यातील हॉटेलचं नाव माहीत नव्हतं, म्हणून महेश वारंवार मधुकर आपटेच्या घरी फोन करत होता, परंतु फोनची बेल वाजत होती, कोणी उचलत नव्हतं. त्यामुळे गिरीधरलालच्या घरची मंडळी काळजीत पडली आणि त्यांनी एकोणतीस तारखेला संध्याकाळी पाचच्या सुमारास घाटकोपर पोलीस स्टेशनवर गिरीधरलाल बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. ही तक्रार नोंदवताना इतर आवश्यक ती माहिती महेशने घाटकोपर पोलीस स्टेशनला दिली होती. घाटकोपर पोलीस स्टेशनला inspector Jayakar headless body murder केसची चौकशी करतायत ते माहीत होतं. त्यांनी ताबडतोब डिटेक्शन क्राईम ब्रांच सीआयडीला ही बातमी कळवली. ही नवीन बातमी समजताच विशेषतः मृत इस्माच्या डाव्या पायावर भाजल्याच्या खुणा आहेत आणि छातीवर चामखीळ आहे हे समजताच सब इन्स्पेक्टर कामत ताबडतोब घाटकोपरला पोहोचले आणि मग पुढच्या साऱ्या गोष्टी स्पष्ट झाल्यानंतर कामतांनी पुण्याला जयकरांना फोन करून ही नवीन बातमी कळवली होती. तो भाग वर आलाच आहे. महेशने बरोबर येताना काही कागदपत्र आणि गिरीधरलालच्या वकिलाने मधुकर आपटेला पाठवलेली नोटीस देखील बरोबर आणली होती. जयकरांनी जेव्हा हे सारे कागदपत्र नीट पाहिले तेव्हा त्यांना आणखीन पुरावा मिळाला. मुंबईत महेशने गिरीधरलाल यांचे शिर ओळखले होते. गिरीधरलालचा मृतदेह अजूनही मॉर्गमध्ये ठेवला होता.
जयकर आणि देशपांडे त्यांच्या नातेवाईकांना बरोबर घेऊन ससून हॉस्पिटलमध्ये आले आणि तेथील शवागारात ठेवलेला गिरधरलालचा मृतदेह त्यांनी या दुर्दैवी मंडळींना दाखवला. हा मृतदेह या गिरिधरलाल मेहता यांचाच आहे हे अगदी नक्की झाले. आता शक्य तितक्या लवकर तो मृतदेह रितसर कायदेशीर सोपस्कार पार पाडून मुंबईला पाठवायचा होता. अठ्ठावीस तारखेला बांद्रा हायवेवर जे शीर सापडले होते ते मुंबईच्या जे जे हॉस्पिटलमध्ये ठेवण्यात आले होते. पुणा सी I डीचा एक अधिकारी आणि ससूनमधील एक डॉक्टर मृतदेह मुंबईला हलवण्यासंबंधी हालचाल करू लागले आणि महेश आणि त्याचे नातेवाईक हॉस्पिटलमध्ये थांबले होते. एव्हाना पहाटेचे पाच वाजून गेले होते. कोल्हापूरला मोटरसायकलवरून गेलेला अधिकारी कोल्हापुरात पोचला असण्याची दाट शक्यता होती. तो तिथून पुण्याला फोन करणार होता. कदाचित कोल्हापुरात काही नवीन माहिती मिळण्याची शक्यता होती. जयकर सी I D ऑफिसात येऊन बसले आणि पुढील विचार करू लागले. नंतर ते देशपांडेंना म्हणाले, देशपांडे, मला असं वाटतंय की मधुकर आपटेंनी ही खोटी कार्ड्स आणि रिसीट बुक स्वतःच्या नावाने छापून घेऊन ती गिरधरलालच्या बॅगेत ठेवली याचा अर्थ एवढा निघतो की मेलेला इसम हा मधुकर आपटे आहे असं पोलिसांचा समज व्हावा. शिवाय ज्या अर्थी आपला खरा पत्ता दिला आहे त्या अर्थी पोलीस आपल्यापर्यंत पोहोचणार आहेत याची त्याला कल्पना असलीच पाहिजे. मग यामागे त्याचा हेतू काय असावा? हेतू म्हणजे एक तर तो जवळजवळ सव्वा लाख रुपये गिरधरलालला देणं लागतो. एकदा का याचा अडसर दूर केला म्हणजे आपोआप हे कर्ज वाचलं जाणार होतं आणि पुढे कोर्टात हप्ते वगैरे भरता येत होते. शिवाय आपलं नाव पत्ता देण्याचा त्याचा हेतू असावा की मी तर जिवंत आहे आणि या इस्माला मी ओळखत नाही किंवा ज्याने त्याला ठार मारले त्याला मी ओळखत नाही, पण माराकऱ्यांनी माझं नाव आणि पत्ता कसं काय वापरलं हे मी काय सांगू शकणार, असं बोलायला तो मोकळा होणार होता. थोडक्यात म्हणजे आपली तपासकामाची दिशा बदलण्याचा त्याचा हेतू असावा. विमानांना आणि जहाजांना होकायंत्र दिशा दाखवत असतं, ज्याला आपण इंग्रजीत नेव्हिगेशन कंपास असं म्हणू. परंतु मधुकर आपटेच्या अफलातून मेंदूतून आपली तपासकामाची दिशा पूर्णपणे बदलावी असं होकायंत्र बाहेर आलंय. जयकरांचं हे बोलणं ऐकून देशपांडे आणि तिथे हजर असलेले सारेच जण हसू लागले. तसे जयकर हसत म्हणाले, ठीक आहे, मधुकर आपटे साडे अकरापर्यंत इथे येईलच. तो इथे आला म्हणजे त्याच्या होकायंत्राची दिशा आपणच बदलून टाकू. चला देशपांडे, कोणाला तरी चहा आणायला सांगा भाऊ. एक शिपाई लगेच चहा सांगण्यासाठी तत्परतेने बाहेर पडला. आता त्या सर्वांना गरमागरम चहाची गरज होती.